एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर बातमी. गोंदिया जिल्ह्यातून एक लाजिरवाणी घटना समोर आली आहे. शिक्षणाचे मंदिर मानल्या जाणाऱ्या शाळेत एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक केली असून या घटनेला दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या मुख्याध्यापकावर आणि संचालकावरही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अधिक माहिती पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील कोहळीटोला येथील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्लिश शाळेत एक अत्यंत निंदनीय प्रकार घडला. शाळेत शिकणाऱ्या एका शिक्षकाने वर्ष 2023 पासून 2025 या सत्रात अनेक विद्यार्थिनींशी वारंवार अश्लील चाळे केले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ चाइल्ड लाईनच्या 1098 क्रमांकावर तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीची गंभीर दखल घेत बाल न्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी या प्रकाराची चौकशी केली. चौकशीत शिक्षकाचे अश्लील वर्तन स्पष्टपणे सिद्ध झाले. त्यानंतर 18 जुलै रोजी डुग्गीपार पोलीस ठाण्यात या आरोपी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी वेगाने तपास करत आरोपीला तात्काळ अटक केली आणि 21 जुलै रोजी त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर त्याची रवानगी भंडारा जिल्हा मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. शाळेचे मुख्याध्यापक सुरेश झोडे आणि संस्थाचालक रामकुमार गजभिये यांना या गंभीर प्रकरणाची माहिती असतानाही त्यांनी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता पोलिसांनी त्यांच्यावरही गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी डुग्गीपार पोलीस ठाण्याचे ठाणेदार गणेश वणारे यांनी कारवाईबद्दल माहिती दिली. या घटनेने संपूर्ण शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी या प्रकरणातील सर्व आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे.
दिनांक 8/7/25 रोजी पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे कुमारी पूजा डोंगरे, समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन यांच्या फिर्यादीवरून कोहळीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे शिक्षकाकडून मुलांवर, विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार संबंधाने गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर तात्काळ लगेच दिनांक 19/7/25 रोजी आरोपी शिक्षक शामराव देशमुख याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर या गुन्ह्यात दिनांक 24/7/2025 रोजी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये वाढ करण्यात आली असून त्यामध्ये दोन आरोपींची वाढ करण्यात आली आहे. आरोपीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक सुरेश झोडे आणि शाळेचे संस्थापक रामकुमार गजभिये या दोन आरोपींची वाढ करण्यात आलेली आहे. पुढील तपास माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील साहेब करीत आहेत.
या घटनेने शिक्षकांचे पवित्र नाते आणि विद्यार्थ्यांचा शाळेतील विश्वास धुळीस मिळवला आहे. आरोपीवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू ठेवला असून पीडित विद्यार्थिनींना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.